नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
श्री संत गजानन महाराज सेवा समिती नागपूरद्वारे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा नागपूर ते श्री क्षेत्र रामटेक पायी दिंडी पालखी यात्रेचं आयोजन करण्यात आलं. ही पालखी यात्रा बुधवारी सकाळी पाच वाजता टिमकी चौक नागपूर येथील श्री हरिहर गजानन निवासस्थानातून प्रस्थान होऊन सायंकाळी पाच वाजता काली मंदिर सत्रापूर कन्हान येथे पालखीचं आगमन झालं असता फुलाच्या वर्षानं जोरदार स्वागत करण्यात आलंय. त्यानंतर आरती, भजन, कीर्तन व महाप्रसाद वितरण करून मुक्काम करण्यात आले. दुसऱ्या दिवशी गुरुवारी सकाळी साडेसहा वाजता काली मंदिर संत्रापूर येथून कन्हान येथे पूजा अर्चना आरती करून पालखी यात्रा निघाली असता श्रीच्या पालखींचं कन्हान शहरातील राष्ट्रीय महामार्गावर गणेशनगर, हनुमाननगर, काकडे निवासस्थानी नागरिकांनी श्रीच्या पालखीची पूजा अर्चना करून आरती पादुकांचे दर्शन घेत फुलाच्या वर्षानं अल्पोहार, फळ, नमकीन पॅकेट वितरित करून जोरदार असे स्वागत केलंय. कांद्री येथे शीतला माता मंदिरद्वारे फुलांच्या वर्षानं अल्पोहार वितरित करून स्वागत केले. श्रींची पालखी बँडने वाजत गाजत संगीतमय वातावरणामध्ये कांद्री शहर परिसर भ्रमण करून जे एन रुग्णालय होऊन बोर्डा मार्गाने जात असताना रुद्रा ट्रान्सपोर्टचे मालक बंटी ठाकरे यांचा पेट्रोल पंप मागे पालखी यात्रेचे फुलांच्या वर्षानं आरती करून अल्पोहार वितरित करून भेटवस्तू देऊन जोरदार स्वागत केले. त्यानंतर पालखी बोर्डा मार्गाने होत रामटेकच्या दिशेनं रवाना झाली. या प्रसंगी ज्येष्ठ नागरिक, पुरुष व महिलासह आदी नागरिक मोठ्या संख्येनं यात्रेत सहभागी झाले होते. परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. Garja Maharashtra twenty four news करिता ऋषभ बावणकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.